मंडळी नमस्कार. News eighteen लोकमतच्या फेसबुक यूट्यूब लाईव्हमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि एक खूप आनंदाची गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करायची आणि त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. आपल्यासोबत I I T मुंबईचे डॉक्टर नीरज आहेत. डॉक्टर नीरज, खूप खूप स्वागत आहे आपलं. आणि आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ती म्हणजे भारतीय भारतानं जी सौर मोहीम सुरू केली त्या सौर मोहिमेतलं पहिलं पाऊल हे अतिशय यशस्वी होत आहे. आदित्य L one त्याच्या नियोजित ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्या पोतळीतून ही आता आपण जी दृश्य पाहतोय ही आदित्य L one ज्या वेळेला लॉन्च झालं तर त्यावेळची ही दृश्य आहेत आणि आता ती दृश्य आपल्याला पुढच्या काही वेळात, पुढच्या काही दिवसात दिसतील कदाचित, किंवा काही ग्राफिकली आपल्याला निश्चित पाहायला मिळेल ते आदित्य L one त्या स्पॉटला पोहोचणं. तर सगळ्यात आधी आपण सगळेजण मिळून शास्त्रज्ञांच्या आपल्या इस्रोच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करूयात आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. पण डॉक्टर नीरज, किती मोठी गोष्ट आहे ही, किती आनंदाची गोष्ट आहे?
ही खूप मोठी गोष्ट आहे. आपलं चंद्रयान थ्रीचं यश अजून काही जुनं झालेलं नाहीये. आपण मागेच त्याबद्दल बोललो होतो.
हो.
आणि चंद्राच्या त्या दक्षिण ध्रुवावर आपलं विक्रम लँडर पोहोचल्यानंतर इथे आता आपण सूर्याचा अभ्यास करण्यासाठी ह्याला पाठवलं आहे.
हो.
तर हे मोठी गोष्ट ह्यासाठी आहे की सूर्याबद्दल काही गोष्टी अजून अज्ञात आहेत. आणि एक एक गोष्ट म्हणायची म्हटली तर सूर्याचं जे पृष्ठभाग आहे, जो प्रतल आहे, त्याचं जे तापमान असतं ते साधारण पाच हजार सातशे डिग्री असतं. आणि त्याच्या वरती सूर्यमानाच्या हवामानामध्ये, सूर्याच्या हवामानात जे तापमान असतं ते असतं वीस लाख डिग्री सेल्सिअस. मग हा एवढा मोठा फरक तापमानामध्ये नक्की होतो कसा हे अजून अज्ञात आहे.
हम्म.
आणि त्याचं उत्तर मिळण्याची अपेक्षा ह्या एल वन कडून आहे. तर असा हे एक उदाहरण झालं. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं सूर्याबद्दल अज्ञात असलेल्या अशा अनेक गोष्टी ह्यातून आपल्याला कळतील. आणि म्हणून ही एक खूपच मोठी गोष्ट आहे आणि ही म्हणजे अभूतपूर्व पण आहे त्या दृष्टीने.
बरोबर. अ, आपण खरं तर याच्यावर पूर्वी बोललो होतो किंवा काही ठिकाणी याच्याबद्दल आलंही सविस्तर, पण आपले जे प्रेक्षक आता पाहतायत त्या सगळ्यांकरता डॉक्टर माझी विनंती आहे की तुम्हाला काय काय आपण शोधणार आहोत, कारण याच्यात दोन गोष्टींच्या बद्दल बोललं जातं. एक की आपल्याकडे सूर्याबद्दल काही माहिती आहे, आपण सूर्याच्या बद्दलच्या काही गोष्टी आपल्याकडे काही जुन्या ग्रंथांमधनं लिहिलेल्या आहेत. अर्थात आपण जेव्हा नवीन विज्ञानाच्या कसोटीवर हे सगळं ताडून पाहतो तेव्हा ते ताडून पाहणं बरोबर आहे का नाही, तसंच आहे का नाही, हे सगळं आपण विज्ञानाच्या आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून करत असतो. पण आपण काय काय गोष्टी शोधणार आहोत किंवा सूर्याच्या च्या जवळ पोहोचल्यानंतर, एल वन या पॉइंटला पोहोचल्यानंतर आपण काय काय गोष्टी पाहणार आहोत?
हां. तर अ, स- अ, त्याचं असं आहे की सूर्य जो आहे त्यातून बऱ्याचशा गोष्टी बाहेर पडतात अंतराळात, पृथ्वी आणि सूर्याच्या मधील अंतराळात, आणि त्या अ, त्याच्यावर एक खूप मोठा परिणाम करतात. त्याला स्पेस वेदर असं आपण म्हणतो, की स्पेस वेदर सूर्याच्या मध्ये म्हणजे सूर्याच्या आतमध्ये किंवा त्याच्या तलावर, त्याच्या सरफेसवर होणाऱ्या गतिविधींमुळे त्याचा परिणाम त्या स्पेस वेदरवर काय होतो हे आपल्याला कळेल.
हं. हं.
आणि ते महत्वाचं काय, कारण सूर्याच्या सूर्यामध्ये होणाऱ्या ज्या ते सोलार फ्लेअर, सोलार स्टॉर्म्स किंवा मॅग्नेटिक स्टॉर्म्स जे होतात त्याचा पृथ्वीच्या हवामानावर सुद्धा खूप मोठा परिणाम होतो.
हो.
म्हणजे अगदी आपले जे सॅटेलाइट असतात, आपले जे स्पेस क्राफ्ट असतात किंवा पृथ्वीचं हवामान असतं, ते ते सगळं डिस्टर्ब करण्याचं, पण ते डिस्टर्ब करण्याची सुद्धा क्षमता त्याच्यामध्ये असते.
हं. हं.
तर सूर्यावर काय घडतं आणि कधी त्याचा परिणाम पृथ्वीवर कसा आणि काय होतो हे कळल्यावर आपल्याला असं शक्य होईल की आपण हे काही काळ आधीच त्याची एक आकाशवाणी करू शकू की आता असं असं घडणार आहे, तर आपल्याला सावध व्हायला पाहिजे, किंवा आपल्या पृथ्वीवरचे जे काय तंत्रज्ञानाविषयीचे जे ऍक्टिव्हिटीज आहेत ते आपण अशा प्रकारे आपण मांडू शकू की त्याचा आपल्याला कमीत कमी त्रास होईल किंवा अधिक अधिक फायदा होईल.
हं. बरं.
तर हे खूप महत्वाचं आहे त्यामध्ये. तर बेसिकली हेच की एक्सरे, एक्सरे ऍक्टिव्हिटी, हे solar flare, solar storms, magnetic activity सूर्याच्या, तर तो आपला सरळ होणारा परिणाम झाला.
बरं. हो.
आणि दुसरा म्हणजे ह्या सगळ्या हे जे अशा मोहिमा असतात त्यात एक मनुष्याचं कुतूहल त्याच्यामध्ये नेहमी असतं, की मनुष्याचं असं कुतूहल असतं की किती पण ज्ञान लाभलं तरी अधिक अधिक ज्ञान लाभ प्राप्त करण्याची एक जिज्ञासा असते.
हं, हं.
तर सूर्याबद्दल जे माहित नाही ते जाणून घ्यायचं.
बरोबर. हो. पण अ, याच्याबद्दल एक गोष्टीची उत्सुकता थोडी आहे. उत्सुकता म्हणण्यापेक्षा माहिती अधिक अ, पुन्हा एकदा सगळ्यांच्या करता स्पष्ट व्हावी. ती म्हणजे एल वन काय आहे? म्हणजे जे याच्यातले तज्ञ आहेत तुमच्यासारखे, तर त्यांना तर हे माहितीच आहे.
ओके.
म्हणजे त्यांनीच गेल्या वेळेला, तुम्हीच गेल्या वेळेला याच्याबद्दल अधिक सविस्तर सांगितलं होतं. पण अ, साधारणपणे आपल्याकडची ही जी सगळी आपण अंतराळी यानं सोडलेत त्याची नावं वेगळ्या प्रकारची आहेत. हे पहिलंच असं आहे की ज्याच्या पुढे एल वन आपण लिहिलेलं आहे आदित्यच्या पुढे.
हो.
तर हे एल वन कुठून आलं?
हा, आता आदित्य हे सूर्याचं दुसरं नाव आहे, म्हणून त्याचं नाव आहे आदित्य.
बरोबर.
आणि एल वन तर अंतराळात कसं असतं की जेव्हा दोन मोठे मोठे ग्रह किंवा दोन मोठे तारे किंवा एक तारा आणि एक ग्रह जेव्हा अंतराळात ते फिरत असतात तेव्हा काय होतं की त्यांचा म्हणजे आता जसं सूर्य आणि पृथ्वी आपण हे दोन गोष्टी घेऊ, कारण हे जे यान आहे याचं सूर्य आणि पृथ्वी या दोघांची संबंध खूप मोठा आहे. आता जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते आणि हे यान पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये कुठेतरी आहे तेव्हा मुख्य करून सूर्याचं गुरुत्वाकर्षण, सूर्याला गुरुत्वाकर्षण शक्ती असते आणि पृथ्वीला पण, ते दोन्ही गुरुत्वाकर्षण त्या यानाला आपापल्याकडे ओढतात.
हं.
पृथ्वी त्याला आपल्याकडे ओढेल, सूर्य त्याला आपल्याकडे ओढेल. जर तो सूर्याच्या अधिक जवळ गेला, सूर्याच्या अधिक जवळ गेलं तर ते सूर्यामध्ये चाललं जाईल, म्हणजे आपलं त्याच्यावरून नियंत्रण जाईल.
आपल्याकडे होत.
पृथ्वीच्या अधिक जवळ आलं तर ते पृथ्वीवर येऊन आपटेल.
हं.
आणि त्याला पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये कुठेतरी ठेवणं यासाठी कसं आहे की त्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध आपल्याला रॉकेट्स फायर करावे लागतील आणि त्यासाठी इंधन जाळावं लागेल.
बरं.
मग आपल्याला एक असा कुठला तरी बिंदू अंतराळात शोधावा लागेल जेणेकरून पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण एका एकीकडून ओढणार आणि सूर्याचं एकीकडून ओढणार आणि ते दोन्ही फोर्सेस जे ते समान असतील.
ओह!
म्हणजे आपल्याला त्याला त्याच्या जागेवर ठेवायला मिनिमम फ्युल लागेल, कमीत कमी ऊर्जा लागेल.
बरं.
तर हा जो पॉइंट आहे, असे अनेक पॉइंट्स असतात, L one, L two, L three, L four.
बरोबर.
तर हा जो एक आपण एल वन हा पॉइंट निवडलाय त्याला म्हणतात Lagrange point, L one point, Lagrange one point.
बरं.
तिथे त्याला आपण पोहोचवलंय, कारण आपल्याला मग कमीत कमी इंधन लागेल आणि जास्तीत जास्त वेळ त्याला जिवंत ठेवून त्याच्याकडून.
तिथे राहता येईल.
आणि तसंही हा एक बिंदू असतो. आता एका बिंदूवर एक वस्तू ठेवणं हे काही सोपं नाही, आणि विशेषतः जेव्हा ती वस्तू म्हणजे हे एल वन पृथ्वीपासून सध्या पंधरा लाख किलोमीटरवर आहे.
हं.
अंदाज द्यायचा म्हटलं तर आपण म्हणू की पृथ्वीचं जे रेडियस आहे ते साधारण चोवीस हजार किलोमीटर आहे.
हं.
चंद्र पृथ्वीपासून चार लाख किलोमीटरवर आहे साधारण, अगदी नेमकं नाही पण साधारण. तसंच आता हे आपण कल्पना करा की हे पृथ्वीपासून किती लांब आहे, पंधरा लाख किलोमीटर.
हो.
तर ते तिथे एका बिंदूवर ठेवणं तर अशक्य आहे, पण ते लॅग्रांजे पॉइंटच्या बाजू आजूबाजूला एक हेलो ऑर्बिट म्हणतात त्याला.
हं.
त्याचे सविस्तर चर्चा करायची म्हटलं तर त्याला वेळ लागेल, पण मी थोडक्यात सांगतो की हेलो ऑर्बिट एक असं ऑर्बिट असतं की त्या लॅग्रांजे पॉइंटच्या आजूबाजूला त्या हेलो ऑर्बिटमध्ये जर हे फिरत राहिलं तर मग त्याचं स्वतः फिरण्यामुळे त्याच्या स्वतःचे काही फोर्सेस असतात, त्याला म्हणतात कोरिओलिस फोर्स, सेंट्रिफ्युगल फोर्स.
बरं, बरं.
हे फोर्स आणि पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण आणि सूर्याचं हे सगळे बॅलन्स होऊन कमीत कमी ऊर्जेमध्ये तिथे तिथे फिरत राहील आणि आपल्याला सूर्याकडून माहिती देत राहील.
सूर्यात माहिती आहे. पण मग अ, ही जी माहिती आता आपण इथे टीव्ही स्क्रीनवर अ, म्हणजे तुमच्या स्क्रीनवर तुम्ही पाहतात एल वन अ, पॉइंट दिसतोय. या ठिकाणी साधारण आपलं आदित्य यान पोहोचणार आहे आणि इथून सूर्याची अधिकाधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. अ, असं म्हटलं जातं की या प्रचंड अशा तेजोगोलामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे वायू आहेत, कण आहेत, अ, कदाचित काही धातू आहेत अ, वेगवेगळ्या रूपातले. तर काय-काय आहे या सगळ्या जबरदस्त अशा तेजोगोलात जो इतके वर्ष जगाला ऊर्जा देतोय?
हम्म. तर सूर्य ऊर्जा ह्याच्यामुळे देतो की त्या सूर्याच्या सेंटरमध्ये, सूर्याच्या मध्य भागात एक सतत एक न्यूक्लिअर रिॲक्शन चालू असते, त्याला म्हणतात न्यूक्लिअर फ्युजन. त्याच्यामध्ये हायड्रोजन असतो, हायड्रोजन हेलियम मध्ये परिवर्तित होतो आणि हायड्रोजनचं जे मास आहे, म्हणजे हायड्रोजन चार हायड्रोजनचे ॲटम मिळून एक हेलियमचा ॲटम बनवतात.
हं.
हेलियमचं जे मास आहे, वजन आहे, आणि हायड्रोजनचं जे वजन आहे ते हेलियमचं मास जे परिणामी परिणाम स्वरूपात जे बनतं ते त्या हायड्रोजनच्या वस्तुमानापेक्षा, मासपेक्षा थोडंसं कमी असतं.
हं.
मग हा जो फरक आहे वस्तुमानाचा तो कुठे गेला, तर त्या वस्तुमानाची ऊर्जा निर्माण होते आणि ती इतकी भयंकर असते की ती आपण बघतोच की सूर्या सूर्यामध्ये किती भयंकर ऊर्जा निघते.
हं.
तर याच्या या पण ही जी ही ही प्रक्रिया, या प्रक्रियेमध्ये अनेक अजून पण पदार्थ निर्माण होतात.
हो.
तसं एक आहे त्याला म्हणतात प्लाझ्मा.
हं.
म्हणजे आपण आपल्याला साधारणतः असं माहिती असतं सॉलिड, लिक्विड आणि गॅस, घन पदार्थ, द्रव्य पदार्थ आणि वायू पदार्थ.
हो.
पण त्याच्या पुढेही जर एखादी वस्तू अतिशय गरम झाली, चार हजार, पाच हजार, आणि जर सूर्याच्या अवतीभोवती तापमान आहे वीस लाख डिग्री, त्या तापमानाला गेली तर तिचं काय, त्याचा प्लाझ्मा होतो.
हो. हं.
तर ते प्लाझ्मा पार्टिकल तिथे आहेत आणि हे हायड्रोजन, हेलियम अशा प्रकारचे वायू आणि असे काही.
हो.
फक्त एवढंच आहे की तिथे घनता खूप कमी असते. म्हणजे एका विशिष्ट व्हॉल्यूम मध्ये, एका विशिष्ट अवकाशात, आकारात जे वस्तुमान असतं ते स्पेसमध्ये खूप कमी असतं.
हं.
पण जे असतं ते हे असतं, प्लाझ्मा असतो, हायड्रोजन असतं आणि अनेक विविध पदार्थ तिथे असतात.
हं. बर बर. आता या सगळ्याचा आपल्याला पुढे कसा कसा उपयोग होईल? म्हणजे असं म्हटलं जातं की जसं आपण चंद्रावरच्या घन स्वरूपातल्या पाण्याच्या बद्दल चर्चा केली की तिथे पुढे वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन करण्याकरता, जीवसृष्टीच्या अनुषंगाने अभ्यास करण्याकरता किंवा त्याच्यातले वेगवेगळे घटक याचा आपल्याला कसा उपयोग होईल, तर तसं इथे सापडणारे वायू, इथे सापडणाऱ्या बाकीच्या गोष्टी याचा आपल्याला कसा कसा उपयोग होईल पुढच्या काळात आणि कुठे कुठे उपयोग होईल?
हा, तर इथे तसं म्हणजे नेमके पदार्थ तिथे काय सापडतात आणि ते पदार्थ घेऊन आपण काय करणार आहोत त्याची भूमिका इथे कमी आहे. भूमिका इथे अशी जास्त की सूर्यामध्ये विविध ज्या प्रक्रिया होतात त्यांचा पृथ्वीवर काय परिणाम होतो तो, आणि विशेष करून त्याची आपल्याला वेळेआधी माहिती मिळू शकेल का की सूर्यावर आता हे घडलंय त्यामुळे पृथ्वीवर काही वेळेत हे घडणार आहे, याची जर आपल्याला माहिती आधी मिळू शकली तर मग आपण पृथ्वीवर जे जे काय आपले जे काय सॅटेलाइट्स असतात विविध
हं. बर. हं.
हे टेक्निकल इक्विपमेंट असतात जे आपण चालवतो, त्यांचा ते अधिक अधिक परिणामकारक म्हणजे मोर इफेक्टिव्हली ते आपल्याला वापरता येतील.
हो.
तर
बरं.
पण सूर्य, आपण जसा आता काही वेळपूर्वीच बोललो की सूर्यवर होणाऱ्या प्रक्रियांची माहितीच खूप कमी आहे आपल्याकडे, ज्ञान नाहीये. तर ते ज्ञान एकदा झाल्यावर त्याचा पृथ्वीच्या वातावरणावर आणि पृथ्वीच्या आजूबाजूच्या अवकाशात काय परिणाम होतो हे आपल्याला कळेल आणि ते खूप उपयोगी राहील सॅटेलाइट्स ऑपरेट करण्यासाठी आणि विविध टेक्निकल, कारण नुसतं स्पेसमध्ये जाण्याची पण आवश्यकता नाही, पण इथे वापरणार जे ज्या वस्तू वापरतो, वायरलेस, मोबाईल, रेडिओ, त्यांच्यावरही पण याचा परिणाम होतो.
हं, हं. हं.
मग त्या नीट वापर त्या, त्या अजून चांगल्या आणि नीट वापरता येण्यासाठी पण हे उपयोगी आहे.
बरं. असं अ, म्हणजे एक गंमतशीर गोष्ट आपल्या प्रेक्षकांच्या करता की अ, मागची अडीच वर्ष जगाने ज्या भयानक रोगाचा सामना केला त्याला तो मूळ शब्द वेगळा आहे, पण त्याचा उच्चार आपण आता सरसकट भारतामध्ये कोरोना करतो. पण एक गमतीची गोष्ट अशी आहे की अ, सूर्याच्या बाजूला जी वेगवेगळी आवरणं आहेत किंवा भाग आहेत, तर त्याच्यातल्या एका भागाला करोना म्हणतात. म्हणजे गंमत म्हणून याच्यातलं एक अ, हे मला आठवलं आणि मी वाचत होतो त्याच्यात नाही आठवलं, त्याच्याबद्दल सांगा ना थोडं, काय आहे ते नेमकं?
हा, तुम्ही एकदम म्हणजे एक छान मुद्दा काढला. तर कोरोना जे आहे ना ते सूर्याच्या भोवतालचा जे जो थोडा भाग असतो, त्या सूर्याचं जे हवामान आहे त्याच्या सरफेसच्या वर जे इमिडिएट वरती असतं त्याला कोरोना म्हणतात.
हं. हं.
तर सूर्याच्या आत काय घडतं ते आपल्याला प्रत्यक्ष ते दिसू शकत नाही.
हं.
सूर्य इतका मोठा आहे आणि त्याच्या आतमध्ये ती न्यूक्लिअर रिएक्शन चालू आहे, ते ते आपल्याला प्रत्यक्ष दिसू शकत नाही, तिथे आपण जाऊ शकत नाही.
हो.
तिथे काही असं एखादं यान जरी पाठवायचं म्हटलं तरी आज काय तरी आजपर्यंत तरी ते शक्य झालेलं नाही.
शक्य नाही.
मग त्या कोरोनामध्ये अ, एकतर वस्तू कुठल्या सापडतात एक ते, आणि दुसरं की त्याच्यामधनं रेडिएशन काय निघतं त्याचा अभ्यास जर झाला, त्याचा अभ्यासावरून आपल्याला मग हा अंदाज लावता येईल की इथे जर असं होतंय तर आत काय होत असेल.
हं.
आणि हे कोरोना जे असतं ना ते सहसा तसं तर आपण पाहू शकत नाही, सूर्यग्रहणाच्या वेळेस ते दिसतं.
बरं.
जेव्हा खग्रास सूर्यग्रहण असतं तेव्हा तो चंद्र जेव्हा सूर्याला झाकतो तेव्हा ते सूर्याची एक अशी बॉर्डर आपल्याला दिसते साईडला, ती जी दिसते ना त्याला कोरोना म्हणतात.
हं. हो, हो.
कोरोना असतं. तर ते असं पृथ्वीवरून नुसत्या डोळ्यांनी पाहणं शक्य नाही ग्रहण असल्याशिवाय, पण एल वन वर, आदित्य L one वर जे जे उपकरण आहेत त्या त्याच्यानी त्याचा त्याच्याने ते पाहता येईल आणि त्याचा अभ्यास.
हो.
हे आता आता जे आपल्याला स्क्रीनवर दिसतंय ते कोरोना आहे, पांढऱ्या रंगाचं.
हो, हो, हो. येस, एकच सेकंद, मी परत प्रयत्न करतो प्रेक्षकांना की ते परत दाखवता येईल. अ, येस, तुम्ही म्हटलत की मी स्टॉप करतो म्हणजे आपल्याला प्रेक्षकांना अधिक थोडं समजावून सांगता येईल.
आता हे आता हे जे बाहेर निघालं असं ते सोलार फ्लेअर म्हणतात त्याला.
हा.
हे जे आहे हे सूर्याचं कोर आहे आणि सूर्याच्या मध्यभागी ती न्यूक्लिअर रिएक्शन चालू असते.
हा जो भाग आहे. हो. हो, हो.
तर सूर्याचा जो सूर्याचा जो वरचा भाग आहे तो गॅशियस आहे, तो गॅस आहे.
बरोबर.
थोडा आत आपण गेलात तर मग ते लिक्विड होतं आणि अजून आत गेला तर ते पृथ्वीसारखं सॉलिडच आहे.
हां. हं.
सूर्य तसा तर आपण म्हणतो की वायूचा गॅसचा गोळा आहे, पण सूर्य त्याच्या मध्यभागी सॉलिड आहे.
हो. हं. आता या टीव्ही स्क्रीनवर तुम्ही सांगितली ती गोष्ट दिसते डॉक्टर. अ, हा भाग आहे, हा कोरोना आहे. आपण पाहतो आहोत सगळ्यात वरचा. आणि अ, एक आणखीन छोटासा इंटरेस्टिंग प्रश्न की मी काही काळापूर्वी अ, I I T Mumbai आणि टी I F R मधल्या काही अ, अभ्यासकांची काही व्याख्यानं ऐकली होती आणि वाचलं होतं.
हा.
तर अ, असं म्हटलं जातं की काही कोटी वर्षाने सूर्याचं तेज किंवा त्याची उष्णता देण्याची क्षमता ही कमी होऊ शकते. अ, किंवा या विश्वाची निर्मिती झाली तेव्हा विशिष्ट प्रकारच्या वायूंच्या मिश्रणात जो काही बदल झाला त्याच्यामुळे एकाचे दोन, दोनाचे तीन असे ग्रह तयार होत गेले. तर असंही काही शास्त्रज्ञ म्हणतात की अ, काही कोटी वर्षाने कदाचित सूर्याचं तेज संपू शकतं, कारण त्याच्यावरचे जे वायू आहेत ज्याच्यामुळे आपल्याला उजेड, उष्णता हे सगळं मिळतं, तर ते संपले किंवा त्यांचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात बदल झाला तर अ, असं होऊ शकतं की आपल्याला ते अ, सूर्य राहणार नाही. तर हे खरं आहे का? आणि जर हे खरं असेल तर त्याच्यातली प्रक्रिया नेमकी काय आहे?
हो. तर ही तशी काही खूप प्रक्रिया जी आहे ना, ही सामान्य प्रक्रिया आहे.
हं.
सूर्य हा आपल्या आकाशमंडलातला, आपल्या ब्रह्मांडातला एक तारा आहे आणि कितीतरी तारे ब्रह्मांडात आहेत.
हं.
तर जेव्हा तो तारा जो असतो ना, तो प्रकाश कशामुळे देतो, जसं आता आपण बोललो की ते हायड्रोजन हेलियम मध्ये परिवर्तित होतं म्हणून ती सतत ती प्रक्रिया चालू असते न्यूक्लिअर रिएक्शन त्यामुळे. तर हायड्रोजन हे त्याचं इंधन झालं.
हं.
ती जी ऊर्जा आणि प्रकाश आपल्याला मिळतो त्याचं इंधन हायड्रोजन आहे.
बरोबर.
ते कधी ना कधी संपणार आहे, ते काही नेहमी राहणार नाही.
हो.
ते संपलं की सूर्याची ऊर्जा आणि प्रकाश द्यायची क्षमता संपेल आणि मग तो तसा तर एक कुठलाही एक जो तारा असतो त्याची एक लाईफ सायकल असते.
बरं.
तर तो आधी एक गोळा तयार होतो, मग तो मोठा होतो, मग तो एका विशिष्ट आकाराचा राहतो अनेक वर्ष.
बरं.
त्यानंतर मग त्याचं इंधन संपल्यावर त्याचा आकार एकदम वाढायला लागतो काही विशेष प्रक्रियांमुळे. तर इथे जसं सूर्याचं लाईफ सायकल संपली की त्याचा आकार वाढावा वाढायला लागेल आणि तो तो कसं होणार आहे की तो पृथ्वीपर्यंत, पृथ्वीच्याही पलीकडे पोहोचेल.
हो. हं.
तो आकार एवढा मोठा होईल की तो पृथ्वीच्याही पलीकडे पोहोचेल.
हो.
म्हणजे तेव्हा पृथ्वीवर आज आपण जसं जगतो तसं जगणं शक्य होणार नाही आणि त्याला तशी तर खूपच कोट्यावधी वर्ष बाकी आहेत, तोपर्यंत कदाचित आपण काहीतरी शोधून काढू त्याच्यावर उपाय.
हो. हं.
पण अ, सूर्याचं जे अ, एक लाईफ सायकल आहे, सूर्याची जे जे आयुष्य आहे, ते कधी ना कधी संपणार आहे.
हो.
हे तर हे निश्चितच आहे आणि ते सगळ्या ताऱ्यांचं होतं. त्यात काही म्हणजे ती काही नवी गोष्ट नाहीये किंवा आधी घडलेलं नाही असे नाहीये. फक्त ह्या गोष्टी घडण्याच्या जे जे टाईम स्केल्स असतात, ते असे कोट्यावधी वर्षाचे असतात आणि आपला आपण एखादा मनुष्य जगतो तो सत्तर ऐंशी वर्ष.
हो.
त्यामुळे असं वाटतं, की मग त्याचं आपल्याशी काय घेणं-देणं असं आपल्याला वाटतं. <coughs>
<chuckles> आपल्या दृष्टीने ती फारच अ, म्हणजे त्यांच्या दृष्टीने आपण फारच क्षुल्लक आहोत. क्षणभंगूर जे म्हणतात ना, ते कदाचित हेच म्हणता येईल, की एकूण विश्वाची सायकल किंवा आता जे तुम्ही म्हटलात, की काही कोटी वर्षांनी जर काही प्रक्रिया होईल, तर आपलं अस्तित्व त्याच्यासमोर क्षणभंगूरपेक्षाही कमी कदाचित म्हणायला लागेल.
हो. बरोबर. हं. हं. हं.
अ, बरं.
तर तुम्ही <unintelligible> भाषा वापरली तर आपलं एक वर्ष आणि ब्रह्मदेवाचं एक वर्ष. ते खूपच मोठं असतं आपल्या एका वर्षात.
हो.
असं. <coughs>
<chuckles> बरं. अ, एक एक दोन प्रश्न फक्त माझ्याकडनं शेवटचे विचारतो. आपण काही प्रतिक्रिया आल्या असतील तर त्याही घेऊयात आणि अ, एखादी माहिती माझ्याकडनं विचारायची राहून गेली असेल तर तुम्ही जरूर त्याचा उल्लेख कराल अ, अशी मी विनंती करतो तुम्हाला. आणि अ, आता जगाच्या दृष्टीने ही मोहीम का फार महत्वाची आहे? म्हणजे आजपर्यंत एल वन पर्यंत जाण्याचा प्रयत्न कोणी कोणी केला होता, कोण त्याच्यात यशस्वी झालं, अयशस्वी झालं आणि अ, आपल्या दृष्टीने किंवा जगा आपल्यापेक्षाही जगाच्या दृष्टीने ही मोहीम का महत्वाची आहे?
हं. अ, याचा इतिहासाची मला अ, नेमकी माहिती नाहीये. एवढा अंदाज आहे की याचे प्रयत्न झालेत आणि सर्वांना यश मिळालं नाही. तर नेमकी माहिती माझ्याकडे याची नाहीये. पण अ, जगाच्या दृष्टीने हे यासाठी महत्वाचं आहे की तेच दोन मुद्दे परत येतात, की एकतर आप मनुष्याचं अ, एक कुतूहल असतं की मूलभूत आपल्या सृष्टीबद्दल अधिक अधिक जाणून घेण्याचं. तर जी अनेक गोष्टी ज्या माहितीच नाहीयेत त्यांची माहिती मिळेल.
हं.
तर ते एक झालं आणि अ, दुसरं म्हणजे हे की अ, अ, सूर्यावर अ, सूर्य आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक खूप मोठी गोष्ट आहे.
हं.
म्हणजे आपली आपल्याला कदाचित त्याची जाणीव अ, सतत वाटत नसेल. पण सूर्य असणं आणि नसणं याच्यातला फरक असा आहे की पृथ्वीवर जीवन असणार आणि नसणार. तर अ, सूर्याबद्दल अधिक जाणून घेणं आणि त्या त्याची अ, अ, सूर्यावर म्हणजे जसे आता हे अ, सॅटेलाइट्स वगैरे असतात, ते सोलार एनर्जीवर चालतात.
हं.
अ, अनेक आता आपल्याकडे सोलार एनर्जीचं महत्त्व पण खूप वाढत चाललंय.
हो.
तर जी जो सूर्य ही सोलार एनर्जी आपल्याला देतो, तर ती क कश किती प्रमाणात कशी प्राप्त होते, कुठून, त्याचं ज्ञान वाढल्यावर ह्या आपल्या दैनंदिन जीवनाला अ, जीवनावर सरळ परिणाम करणाऱ्या वस्तूंचं आणि सोयींचं सुद्धा अ, जे स्वरूप आहे ते बदलेल आणि आपल्या त्या दृष्टीने जगात जगाच्या दृष्टीने ही महत्वाची गोष्ट आहे.
हो. त्याचं स्वरूप. बरं. आता एक शेवटचा प्रश्न, मी जे तुमच्याशी बोलता बोलता मला सुचला अचानक, ते म्हणजे एक उत्सुकता असते ना की चंद्र कसा आहे. म्हणजे चांद्रयान जेव्हा पोहोचलं तेव्हा प्रचंड उत्सुकता होती की अरे त्याच्यातनं जे फोटो येणार आहेत तर त्याने तो कसा दिसणार आहे.
हां. ते हां, हां.
तर तसं तुम्ही हे सांगितल्यानंतर माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली की अरे तो इथून असा इतका प्रकाशमान दिसतो, म्हणजे आपण डोळे पूर्ण उघडे करून त्याकडे काही वेळेला पाहूही शकत नाही, तर हा तिथून जवळून कसा दिसत असेल, ते ते फोटो आपल्याला कधी बघायला मिळतील?
हं. हां. अ, कसं आहे की तसे ते चंद्राचे जे फोटो आहेत ना, ते सूर्याचे फोटो चंद्रा इतके मनोरंजक नसतील. कारण अवकाशातून काय होतं की सूर्य आपण जेव्हा पृथ्वीवरून बघतो, पृथ्वीच्या अवतीभवती एक ॲटमॉस्फेरिक एन्व्हलप आहे, एक हवामान आहे. ते पृथ्वी ते सूर्याच्या प्रकाशाला ना स्कॅटर करतं, विस्तृत करतं. हॅलो, माझा आवाज येतोय आपल्याला? हॅलो.